हाय फ्रेंड स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आज आपण बघणार आहोत एका भक्ताला आलेली स्वामींची प्रचिती स्वामींची कृपा माझ्यावर खूप आधीपासूनच आहे याचा मला अनेक वेळा अनुभव आला तुम्हालाच का अनुभव येतात असेही विचारणारे भेटले मग हाच प्रश्न मी माझे गुरुजी श्रद्धेय स्व श्री अण्णाजी कवीश्वर महाल नागपूर यांना विचारले त्यांनी पुढील प्रमाणे समजवून दिले अनुभव आलेल्या काही लोकांची ही भावना असते की कुणाला सांगायचे नाही हे माझे वैयक्तिक अनुभव आहेत तर कुणी आपली टिंगल होईल म्हणून किंवा आपली अंधश्रद्धाळू किंवा मागासलेले अशी ओळख होईल म्हणून सांगत नाही पण असे नसते तुम्हाला जर अनुभव येतात ते स्वच्छ भावनेने लोकांपर्यंत पोहोचवा हजारातून एक जरी तुमच्यामुळे भक्ती मार्गाला लागला तरीही तुम्हाला खूप मोठं पुण्य मिळेल अरे रमण व्यसनाकडे वळविणारे खूप मिळतील पण भक्ती मार्गाला लावणारे खूप कमी मिळतात तुम्ही त्यांच्यातले वा हेच वाक्य मी माझ्या गुरुचे लक्षात ठेवले आणि त्याकरिता हा प्रपंच मी अण्णाजी कविश्वर यांनीच मला स्वामी सेवेत आणले अनुभव माझ्या वडिलांनी नागपुरात मेन रोडवर एक दुकानाचा कमरा घेऊन ठेवला जेणेकरून माझ्या दोन मुलांपैकी कोणाला व्यवसाय करायचा असेल तर कामात येईल या भावनेतून पण त्यावेळेस आम्ही दोघेही भाऊ लहान असल्याने तो कमरा किर्या कि किर्याने एका व्यक्तीला भाड्याने दिला की जेव्हा आम्हाला गरज राहील तेव्हा तो कमरा खाली करून देईल या बोलीवर बराच काळ गेला माझे संगणक विषय शिक्षण पूर्ण झाले पण नोकरीच्या संधी सर्व बाहेरूनच यायच्या वडिलांची इच्छा होत नव्हती बाहेर पाठवायची आजच्या सारखी त्यावेळेस मनस्थिती नव्हती राहात पालकांची असो वडिलांचे म्हणणे होते की मोक्यावर आपला चांगला मोठा दुकानाचा कमरा आहे तिथे तू एखादा व्यवसाय कर मग आमचे आँच, आमचे ठरले त्याप्रमाणे बाबा त्या व्यक्तीला बोलले की आम्हाला आता गरज आहे तुम्ही कमरा खाली करून घ्या त्या व्यक्तीने तिथे दातांचा दवाखाना टाकला होता परंतु तो व्यक्ती पूर्णपणे बदलला आणि खाली करायचे एक लाख मला द्या मग मी खाली करतो नाही तर खुशाल कोर्टात जा अशी धमकी देऊ लागला त्यावेळेस म्हणजे एकोणावीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव का एक लाख म्हणजे खूप मोठी रक्कम होती त्यावेळेस मला नुकतेच श्री अण्णाजी भेटले होते आणि मी स्वामी समर्थ सेवेत लागलो होतो स्वामींचे नागपुरात मोठे मंदिर व्हावे याकरिता आमची धडपड सुरू होती नागपुरात बसा इथे स्वामींचे मोठे मंदिर झाले आहे मागे हेच अण्णाजी यांचीच प्रेरणा आहे माझा प्रॉब्लेम मी श्री अण्णाजी यांना सांगितला ते म्हणाले की तू नामस्मरण करीत राहा आणि रोज सकाळी हनुमानाचे दर्शन घे पण लक्षात ठेव वेळ एकच ठेवायची ती कधीच टळली नाही पाहिजे झाले नित्यक्रम सुरू झाला दिवस गेले महिने गेले माझे काम नियमित अखंड सुरू होते नागपुरात ठिकठिकाणी स्वामींच्या आरती आयोजित करणे जप यज्ञ करणे स्वामींचे फोटो प्रिंट करून विकणे या माध्यमातून मंदिराकरी देणगी गोळा करणे सुरू होते माझी खाजगी नोकरी सुरू होती असे एकंदर चालू होती माझा भाडेकरू त्रास देतच होता त्याचे प्रपंच मानसिक दडपण होते एक दिवस अण्णाजी माझ्या घरी आले आणि त्यांनी स्वतःहून विचारले काय रमा काय म्हणतो तुझा भाडे करू आणि मंद मंद हसून माझ्याकडे पाहत होती अचानकपणा मला काय झाले माझे स्वतःवर नियंत्रण नाही राहिले मी त्वेषाने उठून उभा राहिलो मी अगोदर फार तापट स्वभावाचा म्हणून खूप प्रसिद्ध होतो आणि म्हणालो अण्णाजी काहीही झाले नाही तुम्ही ती सेवा सांगितली काहीही उपयोग नाही मला वाटत तुम्हाला आणि तुमच्या स्वामींना फक्त मला राबून घ्यायचे आहे अहो अण्णाजी तुमच्या स्वामींच्या मागे लागण्यापेक्षा चार मवाली हाताशी धरले असते तर आजपर्यंत माझे काम झाले असते अजून बरंच काही थोड्या वेळाने सर्व शांत झाले अण्णाजी जागेहून उठले माझ्या खांद्यावर हात ठेवला आता पण ते मंद मंद हसत होते थोडे वेळ थांबले आणि निघून गेले असेच आठ दहा दिवस गेले एक दिवस रात्री माझा तोच किरायदार एक टेम्पो घेऊन आला सामान त्याने त्या क्लिनिक क्लिनिकमध्ये त्या टेम्पोमध्ये भरले पेंट आणून जे काही लिखाण होते नाव वगैरे ते मिटवले आम्ही वरच्या माडीवरच राहत होतो आणि आचार्याने बघत होतो की हे काय होत आहे तेवढ्यात तो वरती आमच्या घरी आला आणि बाबांना म्हणाला हे घ्या तुमची चाबी मी रूम खाली केली आहे बाबा म्हणाले तुम्ही मला डिपॉझिट दिलेले दहा हजार घेऊन जा त्यावर तो उतरला नको मला डिपॉझिट नको परत ते तुम्हीच ठेवा आणि ताडताड निघून गेला आश्चर्य जो व्यक्ती रूम खाली करायचे एक लाख मागत होता तो आज स्वतःचे दहा हजार परत घेईना आम्हाला काही कळतच नव्हते हे काय होत आहे मला शांत बसवेना मी या प्रकारच्या मुळाशी जायचे ठरवले माझा एक नातेवाईक या व्यक्तीला ओळखायचा त्याला गाठले आणि या प्रकरणी अधिक माहिती विनंती केली तो नातेवाईक या किरायदाराला भेटायला गेला त्याला या किरायेदाराने सांगितले की तो शासकीय दंत महाविद्यालयात नोकरीला आहे आणि खासगी प्रॅक्टिस पण करीत होता याची कुणीतरी मंत्रालयात तक्रार केली आणि मंत्रालयातून महाविद्यालयात पत्र आले त्या अनुसार महाविद्यालयाने याला कारणे दाखवा नोटीस दिली आणि बरखास्त का करण्यात येऊ नये विचारणा केली म्हणून याने ताबडतोब रूम खाली केली त्यावेळेला दौलतराव आहे हे वैद्यकीय मंत्री होते या संदर्भात दुसऱ्याच दिवशी तो मुंबईला गेला जाणार होता नातेवाईकाने हे आम्हाला सांगितले आणि विचारले की तुम्ही तक्रार केली काय बाबांनी सांगितले की हा व्यक्ती शासकीय नोकरीत आहे हेच आम्हाला माहीत नव्हते आता खरी कथा पुढे आहे मुंबईवरील हा किरायदार परत आला आणि एक दिवस सहज माझ्या नातेवाईक ला रस्त्यावर भेटला तेव्हा त्याने सांगितले की मंत्रालयात गेल्यावर त्याला कळले की त्याचा कुणी बाबू होता त्याने सांगितले एक म्हातारे गृहस्थ आले होते त्यांनी सरळ मंत्रीकडे जाऊन तुमची लेखी तक्रार केली ले होती आणि त्या तक्रारीवर माननीय मंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले मग याने विचारले की त्या गृहस्थाचे नाव सांगू शकता काय तेव्हा त्या बाबुने ती फाईल मागवली आचार्य फाईल मध्ये सर्व कागदपत्रे व्यवस्थित पण तक्रार तेवढी गायब त्या बाबूने वर्णन केले ते असे कि म्हातारा गृहस्थ पांढरा सदरा पांढरी धोतर डोक्यावर टक्कल उंच आणि मजबूत शरीर वरून बाबू हे सुद्धा बोलला की रोज इथे हजारो लोक येतात पण हा माणूस कसा काय माझ्या लक्षात राहिला देव जाणे आणि मुख्य म्हणजे हा डायरेक्ट साहेबांच्या कॅबिन मध्ये गेला मग मला साहेबांनी बोलावून घेतले म्हणही लक्षात आहे किरायेदाराने विचारले की कि तुम्ही जर माझ्या घरमल कच्चे नातेवाईक तुम्ही अशा कुठल्या नातेवाईक किंवा परिचितला ओळखता काय खरं सांगायचं म्हणजे असे कुठलेही व्यक्तिमत्व आपल्या कुटुंबात नाही ते कोण होते आता हे मी सुद्धा सांगायची गरज नाही काही काळाने त्या ठिकाणी मी संगणक प्रशिक्षण संस्था सुरू केली उद्घाटन नाही करणे अक्कलकोट वरून स्वामींच्या पादुका आणल्या श्री अन्नाजी कविश्वर यांनी माझ्याकडून त्या ठिकाणी पूजन करून घेतले आणि मी व्यवसाय सुरू केला श्री स्वामी समर्थ मित्रांनो हा एका भक्ताला आलेला अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका श्री स्वामी समर्थ